नमस्कार सगळ्यांना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि छान अशा आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर येणारा दिवस येतो आणि जातोसुद्धा, पण जातो आणि येतो ह्यामध्ये चोवीस तासाचा अंतर असतो. तर ह्या चोवीस तासामध्ये आपल्या आयुष्यात किंवा जगामध्ये कुठे पण पृथ्वी तलावावर चांगल्या वाईट दोन्ही प्रकारच्या घटना घडतात. चांगल्या असतील त्यासुद्धा लक्षात राहतात आणि वाईट असतील त्यासुद्धा लक्षात राहतात. तर असो, तर तुम्हाला इथे भरपूर असे आंबे दिसतात. तर माझे वडील आलेले आहेत, त्यांनी आणलेलं आंबे आहेत. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी ब्लॉगमध्ये दाखवलेले होते. गावी गेली तर गावच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले होते की एक छोटासा आंब्याचं झाड आहे आणि त्याला भरपूर आंबे लागलेले आहेत. तर मागच्या वर्षीसुद्धा त्याला आंबे लागले होते, पण मागच्या वर्षी भावाचं लग्न होतं, तर पाहुणे रावणे जे काही आलेले होते त्यांनी सगळे तोडून खाऊन टाकले. तर ह्या वर्षी आता पहिल्यांदा आम्हाला खायला मिळाले.
स्प्राईट स्प्राईट लवर आहे रुद्रांश. देखो.
तसं बघितलं तर भरपूर आंब्याची झाडं आहेत, पण माकडं माकडांमुळे काही राहत नाही. तर एकच झाडाला आंबे लागले होते ह्या वर्षी आणि पहिल्यांदाच आता ते खायला मिळाले आहेत. तर पहिलाच फळ आहे. गावामध्ये इकडे तिकडे यांना त्यांना तर दिलेलेच होते आईने, पण मला पण मी पण म्हटली होती की मला पण पाठवशील, तर आईने आंबे पाठवले. तर खास करून आंबेच द्यायला आलेले आहेत माझे वडील. आणि छोटंसं झाड होता, तरी व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल पण कल्पना नाही केली असेल की इतके आंबे निघाले असतील. तर एकशे तीस आंबे निघाले त्या झाडाचे, म्हणजे भरपूर निघाले आहे की नाही. वडिलांचाच पाहुणचार म्हणून इथे मी वडे बनवते, त्यांना वडे जास्त आवडतात, तर त्यांच्याच आवडीचा पदार्थ वडे बनवते. तसंच गुलाबजामचे पॅकेट बऱ्याच दिवसापासून होता माझ्याकडे, तर म्हटलं गुलाबजामसुद्धा बनवूया, कारण जास्त काही ते येत नाही माझ्याकडे. मागच्या वर्षी एकदा आले होते आणि एक वर्षानंतर आता दुसऱ्यांदा आले. आमच्याकडे जास्त काही पाहुणे येत नाही. माझी आई औषधीसाठी येते, तर आता प्रत्येक महिन्याला येते, आणि आलेच तर सासरे आणि कधीतरी माझा भाऊ वगैरे येतो, आणि वडील तर वर्ष दोन वर्षातून एकदा येतात. आणि कोणी आलं तर आपल्याला छान वाटतं नाही का, आणि गेले तर तेवढंच दुःख होतं. माझ्या रुद्रांशला तर तेवढंच दुःख होतं. आलेलं आवडतात पाहुणे, पण गेले ना तर तो झोपलेला असतो. आता पण तो झोपलेला असतो ना, तेव्हाच जातात कोणी पण आले तर. त्याच्या बघत कोणी जात नाही, मग त्याच्या बघत गेलं ना कोणी तर तो जाऊच नाही देत. पण आलेला पाहुणा म्हणो, व्यक्ती म्हणो, झाड म्हणो किंवा काहीच, जो आलेला आहे, जन्माला आलेला आहे किंवा आपल्या घरी आलेला आहे किंवा कसं पण पद्धतीने येऊ दे, जो आलेला आहे तो त्याला तर जाणार जाणारच आहे किंवा जावंच लागतं. हे तर निसर्गाचे नियमच आहे, आहे की नाही बरोबर. ह्या बुधवारला मी मार्केटमध्ये गेली आणि काय झालं, खाऊ घेतलं मी आणि नेमकं पैसे द्यायचे विसरली. पण मी पुढे नव्हती गेली, तिथेच थांबली होती रुद्रांशच्या पप्पांची वाट बघत. आणि तितक्यात एक मुलगा आला आणि तो म्हणतो की तुम्ही यांचे पैसे नाही दिले. मी म्हटलं लक्षात नाही राहिलं माझ्या, मी दिलेच असं वा वाटतं, पण काय हरकत नाही, घ्या पैसे.
तर तो मी हसत होती ना, तर त्याला माझ्या गोष्टी काही आवडल्या. तर तो म्हणतो की तुमच्याकडे मुलगी वगैरे असेल तर सांगा, आजकाल मुली मिळणं किती कठीण आहे, है की नाही. जिकडे तिकडे बघेल तर मुलीची संख्या कमी झाली आहे, तर लग्नाला मुली मिळत नाही. तर तो म्हणतो मुलगी असेल तर तुम्ही सांगा, कुठल्याही कास्टची असेल तर चालतो. तर मी म्हटलं आजकाल मुलांना मुली भेटतात तर बायकोची किंमत त्यांना कळत नाही, बायकोशी नीट वागत नाही. तर मग आणि बरंच काही बोलणं झालं, तर त्यांना माझ्या गोष्टी आवडल्या, मला पण त्यांच्या गोष्टी आवडल्या. तर अशा काही घटना घडतात ज्या की आपल्या लक्षात राहतात कायम. म्हणून आपण प्रत्येकाशी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, जेणेकरून की आपण त्यांच्या कायम स्मरणात असू. कारण चांगलंच करायचं आपल्या हातून, चांगले कर्म, चांगले नीती, चांगली कृती आणि चांगले विचारसुद्धा ठेवावे माणसाने. कारण आयुष्य खूप सुंदर आहे. तर आपण आपलं ठरवायचं की आपल्याला कशा पद्धतीने जगायचं आहे. एखाद्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे तर आपल्याला आपल्याला माहीत नाही आहे ते ठिकाण, तर आपण एखाद्या व्यक्तीला विचारू शकतो की कसं जायचं आणि कसं यायचं. तर जायचं आणि यायचा रस्ता तर ते सांगतील, पण तिथे जाऊन आपल्याला काय करायचं, कोणाला भेटायचं, कोणाशी काय बोलायचं, कसं बोलायचं हे आपल्याला फिक्स करायचं असते किंवा ठरवायचं असते. तसंच आयुष्याचं आहे. आयुष्य आपल्याला मिळतो तर आयुष्यामध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचं, चांगलं करायचं, वाईट करायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं हे आपण आपलं ठरवायचं असतं. जर आपण चांगलं केलं तर आपल्यासोबतही चांगलंच घडतं. आपण मार्केटमध्ये जातो आणि कधी कधी काय होते, एखाद्या दुकानामध्ये बरीच अशी गर्दी असते, भरपूर लोकं गर्दी आहे म्हणून त्याच ठिकाणी जातात, तिथूनच घेतात. आणि एखाद्या दुकानवाल्याकडे कोणी पण येत नाही, तो बिचारा इकडे तिकडे बघत असतो. तर अशा वेळेस अशा पण लोकांकडून तुम्ही भाजीपाला घेऊन बघा, आपल्यालासुद्धा मनाची शांती भेटते आणि त्यालासुद्धा समाधान भेटते की तिकडे गर्दी आहे, तिकडे को सगळेच जातात आणि तिकडे न जाता माझ्याकडे माझ्याकडे आले आणि त्यालासुद्धा दोन पैसा कमावता आले, याचं समाधान बघा त्याच्या चेहऱ्यावर दिसतो. आणि ते बघून आपल्यालासुद्धा एक वेगळंच आनंद किंवा मनाची शांती मिळते. तर तुम्ही असंसुद्धा करून बघा, तुम्हाला छान वाटेल. माझ्या तर तसंच असते, मी तसंच करते आणि मला तसंच आवडतो. थोडंफार का होईना आपण दुसऱ्यांनासुद्धा खुशी किंवा आनंद देऊ शकतो, याचं आपल्यालासुद्धा समाधान वाटते. तर इथे बघा, बाजूला इथे मिरचीचं बी लावलेलं आहे आणि त्याच्यासाठी अशी कपडे वगैरे झाकून, साड्या झाकून अशी झोपडी तयार केलेली आहे. कारण भरपूर ऊन आहे, भरपूर गरमी आहे, सगळीकडे पाऊस पडतो पण आमच्याकडे अद्यापही पाऊस आलेला नाही. उन्हाळ्यामध्ये तर भरपूरदा आलं, पण आता जसं पावसाळा लागला, मिरूग लागला, तेव्हापासून अजिबात पावसाचं नाव नाही आहे आमच्याकडे. तर आता उन्हापासून संरक्षण आणि आता पेरण्या पण लांबतात म्हणून असं करतात. काल आले होते माझे वडील, दुपारी तीन एक वाजे आले असतील आणि संध्याकाळी थांबले, म्हणजे रात्री थांबले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळीच जाणार होते.
पण त्यांना म्हटलं सकाळी नका जाऊ, जेवण वगैरे करा आणि नंतर जा. परत ऊन इतकी कडक निघाली, म्हटलं आता तीन वाजेकडे जाल, तर ते तीन वाजे घरून गेले. म्हणजे तीन वाजे इथून गेलं तर बससुद्धा मिळते आणि लवकर फास्टसुद्धा पोहोचतो आपण. तर ते पोहोचलेसुद्धा. आणि वातावरण इतका पावसाचा होता, पण अजिबात पाऊस नाही आला आमच्याकडे. तसंच असते, पावसाचं वातावरण होतो पण अजिबात पाऊस येत नाही. आणि आणून दिलेले आंबे आहेत त्याचंच मी आता आमरस करते. घरची कुठलीही वस्तू असू दे, आपण तर मनसोक्त खातोच खातो, पण इतर चार लोकांनासुद्धा ती देतो, आवर्जून देतो. तर भरपूर असे आंबे निघाले. आईने तर यांना त्यांना दिलेसुद्धा, मला पण पाठवले आणि मनसोक्त त्या लोकांनीसुद्धा खाल्लं. आणि शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये जेवढं काही पिकलेला असतो, शेतकरी तर स्वतः खातो, विकतो, यांना त्यांना देतो, तरीसुद्धा जमिनीला पण भरपूर खायला मिळतो आणि चिमणी, पाखरं, गुरं, जनावरं, ढोरं यांनासुद्धा खायला मिळतो. म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा उदार ह्या जगामध्ये कोणी नसेल. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये जे काही पिकतो तो आपण पण खातो, इतरांना पण देतो, मनसोक्त वाटून घेतो.
शेत.
शेतकऱ्यांपेक्षा श्रीमंत मनाचा माणूस ह्या जगामध्ये कोणी नसेल असं मला तरी वाटते. तर इथे बघा, बोलता बोलता माझा आंब्याचा रससुद्धा झालेला आहे. तर मी आंब्याचा रस मिक्सरमध्येच बारीक करून घेते. वेगवेगळ्या पद्धती आपण बघतो आणि बनवतात आणि करतात त्या पद्धतीने, पण मला तर हीच बेस्ट वाटते. पटकन साल काढायची, कापून घ्यायचं, मिक्सरला लावायचं, झटकेपट आपला रस तयार होतो. तर असो, ज्यांना जी पद्धत आवडते, जसं करायला आवडते तसंच केलं पाहिजे. आणि प्रत्येकाला व्यक्तिस्वातंत्र्य आहे, मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, सगळ्याच गोष्टी करण्याचं स्वातंत्र्य आहे, मग ती कुठलीच गोष्ट असू दे. स्वयंपाकाची वेळ व्हायलाच होती, पण मी आंब्याचा रस केला आणि मिक्सरमध्ये गार व्हायला ठेवू दिला. गार छान वाटतो आंब्याचा रस. आणि नंतर आम्ही आलो बाहेर बसायला. तर रुद्रांशला खायचे होते गुलाबजाम. मी रुद्रांशला गुलाबजाम खायला दिलं आणि मी सुद्धा निवांत बसली. बाहेर छान असा गारगार वारा सुटलेला होता. बाजू बाजूला शेती आहे, तर तिकडे शेळ्या, गुरं, ढोरं सगळे चरत होते आणि चरणारे लोकसुद्धा होते. त्यांना बघत बघत मस्त निवांत रुद्रांसोबत गप्पा मारत रुद्रांशला पण गुलाबजाम दिली. मी सुद्धा रात्री बनवलेले दोन वडे होते ते आणले आणि निवांत खाल्ले. असा निवांतपणा कोणाकोणाला आवडतो. कधी कधी ना एकटं पण राहिलं पाहिजे. एकटं राहण्या राहिल्याने ज्या काही मनामध्ये आपले विचार चालत असतात, शंका चालत असतात, ज्या काही प्रॉब्लेम्स चालत असतात त्याच्यावरती आपण विचार करतो आणि कुठल्या तरी गोष्टीचं समाधान आपल्याला मिळतो आणि तेवढीच मनाची शांतीसुद्धा मिळते. तर असं कधी निवांत पण बसलं पाहिजे, एकटं पण राहिलं पाहिजे. आपण आपल्याला पण वेळ दिलं पाहिजे, आपल्याला मनाची पण शांती पाहिजे आणि आपला डोका पण शांत होतो अशाने. चला, बोलायला गेलं तर भरपूर अशा गप्पा होतात. तर इथेच मी करते ब्लॉगचा एंड. पुन्हा भेटू, तोपर्यंत.